Hello all, welcome and welcome back to my channel. आज आम्ही आलेलो आहे तुळशीबागमध्ये. सर्वप्रथम आम्ही इकडे द दगडूशेठचं दर्शन घेतलं. खूप गर्दी होती कारण की दोन दिवसानंतर गणपती येत आहे, तर यस. आणि बघा तुम्ही, मी मोदकही खाल्ले आम्ही तिथं, खूप छान होते. इकडे सगळे फुलांचे गजरे वगैरे अवेलेबल होते आणि मग मी शॉपिंगला स्टार्ट केलं आणि तुम्हालाही माझ्यासोबत शॉपिंगला घेऊन आलं आहे. तर तुम्ही बघू शकाल इथे सगळं मंगळागौर किंवा गणपतीसाठी आता जे आहे किंवा गौरी गणपतीचे वगैरे खूप जास्ती डेकोरेशनचं सामान, ज्वेलरीज, गौरी गौरीचे मूर्तीज, बाकी सर्व होते तिथे अवेलेबल. आणि हे तुम्ही जर बघू शकाल तर बघा गर्दी खूप जास्त. तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की काय काय कुर्तीचे खूप सारे व्हरायटी होते, म्हणजे ऑफिस वेअरसाठी किंवा फंक्शनसाठी फाय हंड्रेडमध्ये तीन कुर्तीज तुम्हाला, तीन पीसेस तुम्हाला भेटत होते. तर तुम्ही बघू शकाल हे ते लोक ट्राय करताय की फाय हंड्रेडमध्ये तीन कुर्तीज. त्यानंतर इथं थोडे डेकोरेशन सामान तुम्ही बघू शकता. ही गौरी किती छान दिसत होती, खणाची साडी घातलेली होती. इकडे क्रॉक्स वगैरेचे ऑप्शन्स, म्हणजे चप्पल, बूट्स, हिल्स वगैरे सगळं तुम्हाला available within two fifty, three hundred, four hundred. हे सगळं आपल्या बार्गेनिंग स्किलवर अवेलेबल, म्हणजे पैसे अवेलेबल अवेलेबल काय बोलते मीन्स बार्गेनिंग स्किलवर आहे की आपण किती बार्गेन करू शकतो, आपण किती पैशाची बचत करू शकतो. तर तुम्ही बघू शकता इथे तुम्ही बार्गेनिंग करून थ्री फिफ्टीमध्ये पण जीन्स घेऊ शकता. इथे सर्व गणपतीचं डेकोरेशनचं सामान होतं. नंतर मी हे ज्वेलरीज बघितले, इयरिंग्स होते हे. त्यानंतर हे सगळं गौरीसाठी पण किंवा आपण स्वतःलाही घेऊ शकतो ज्वेलरी. त्यानंतर हे जे आहे पार्टी वेअर किंवा फंक्शनसाठी जे आपले घागराचे सेट किंवा नवीन स्टाईल होते. त्यानंतर तुम्ही बघू शकाल की वन ट्वेंटी या वन फिफ्टीमध्ये तुम्हाला हे मोठे मोठे ज्वेलर इयरिंग्स भेटून जातील. त्यानंतर इथे सर्व पर्स, बॅग्स अवेलेबल होतं आणि तुम्ही बघू शकता जशी आपण मंदिरात लाईन लावतो ना तशी इथे लाईन होती. तुम्ही बघू शकता इथे सर्व स्कार्फचे ऑप्शन होते, प्रत्येक कलरचा स्कार्फ अवेलेबल होता रिजनेबल प्राईसमध्ये. इथे सगळे शूज वगैरे आणि तुम्ही जर ह्या लेनमध्ये गेला तर तुम्हाला खूप छान फंक्शनसाठी असे हेवी ड्रेसेस मिळून जातील, ट्रेडिशनल ड्रेसेस. इकडे अगेन कुर्तीज, इकडे आता नवरात्री येते तर तुम्ही घेऊ शकता हे बँगल्स पण. मी थोडे थोडे गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला. इथे पण थ्री हंड्रेडमध्ये दोन पीसेसचे कुर्तीचे भेटत होते, तुम्ही बघू शकाल. आणि इथे सुद्धा खूप सारे ज्वेलरी वन ट्वेंटी वन फिफ्टीमध्ये तुम्हाला नेकलेसेस वगैरे अवेलेबल होऊन जातील. मी पण एक नेकलेस घेतलेला आहे, तर स्टे ट्यून, लास्टला मी दाखवेल की कोणता आहे तो. इथे दोन दोनशे रुपयामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या बॅग्स अवेलेबल होता, तर तुम्ही घेऊ शकता. इथे सगळ्या प्रकारचे क्लचर्स अवेलेबल आहे प्रत्येक स्टाईलचे. जरा लुक लुक करतंय because तिथे लाईट होता खूप जास्त. सर्व प्रकारच्या गोष्टी ट्रेडिशनल वेअर जर तुम्हाला घ्यायचं असेल, ज्वेलरी घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच तुळशीबागेत जाऊन व्हिजिट करू शकता, कारण की प्रत्येक टाईपचे प्रत्येक व्हरायटीचे ज्वेलरी अवेलेबल आहे. तर हे नाईट पॅन्ट्स वगैरे पण अवेलेबल होता. वन हंड्रेड वन फिफ्टीच्या प्राईस रेंजमध्ये तुम्हाला मिळून जातील शॉर्ट्स किंवा लाँगवाल्या नाईट पॅन्ट्स पण. तुम्ही जर बघू शकता इथे बघा सूट्स किती छान छान होते. यांची प्राईस होती seven hundred, seven fifty, eight hundred, nine हंड्रेडमध्ये. हे हंड्रेड रुपीजचे तीन इयरिंग्स तुम्हाला मिळत मिळतात इथे. तर तुम्ही ह्या थडीज लागलेला असतात, तुम्हाला इथे जाऊन चूज करून तुम्ही हंड्रेड रुपीजमध्ये तीन ज्वेलरी कोणतं पण, हे वरच्या हंड्रेडला एक, खाली हंड्रेडच्या तीन, कोणतं पण घ्या. इथे सगळे तुम्ही बार्गेनिंग करून three hundred, three fifty, four hundred, four फिफ्टीच्या रेंजमध्ये तुम्ही हे मिळवू शकता, मीन्स घेऊ शकता हील्स, चप्पल. या लेनमध्ये सगळे हे बघा टू फिफ्टीच्या कुर्ती आहेत सगळ्या कु इथे जेवढं काही कुर्तीज वगैरे काही अवेलेबल आहे टू फिफ्टी. हे थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये तुम्हाला ड्रेसेस मिळून जातील. त्यानंतर खूप सारे ऑप्शन्स पण आहे ते मेकअपचे, पण मी मेकअप रिकमेंडेड नाही करणार because आपल्या स्किनला काही हार्म होईल, त्यासाठी ब्रँडेड मेकअपच यूज करावा असं मी सजेशन देईन. इथे सगळे बेल्ट्स होते अवेलेबल, स्टाईलवाले डिझायनर बेल्ट्स पण अवेलेबल होते. इथे सगळे क्लचर्सची व्हरायटी खूप जास्त होती. इथे तुम्हाला one fifty, two hundred, two फिफ्टीमध्ये mobile cover available होऊन जातील. इकडे जर बघाल की फोर फिफ्टीमध्ये तुम्हाला खूप छान ड्रेस ड्रेसेस मिळून जातील. इकडे चप्पलचे दोनशे रुपयामध्ये होते. इकडे जर तुम्ही बघाल की काठपदरमध्ये ड्रेसेस आणि कुर्तीज मीन्स अवेलेबल होते. डेकोरेशनचं सामान सध्या जास्त चाललेलं, कारण की दोन दिवसात गणपती येत आहे, तर येस ऑब्व्हियसली, आणि गर्दी पण खूप होती, त्यामुळे मी सगळ्या गोष्टी तुम्हाला थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण इथे थोडीशी गर्दी कमी होती, पण काही ठिकाणी हे बघा मी आता गरबासाठी बघते की मी कोणते ज्वेलरी वगैरे घेण्याचं काम चाललं आहे माझं. इथे पार्टीवेअर ड्रेसेस पण तुम्हाला अवेलेबल होऊन जातील रिजनेबल प्राईसमध्ये.
हे बघा आता गरबासाठी घागरा वगैरे ऑलरेडी तिथे लागलेले होते. तर जर तुम्हाला घा नवरात्रीसाठी काही घागराज वगैरे किंवा मेलसाठी पण काही पाहिजे असेल तर तुम्ही डेफिनेटली व्हिजिट करू शकता. इथं वन फिफ्टीमध्ये खूप छान छान कलरफुल कुर्तीज अवेलेबल होता, तर तुम्ही डेफिनेटली ट्राय करू शकता, जाऊ शकता, बघू शकता काय काय आहे. जरा मार्केट एक्सप्लोअर करण्यासाठी तुल तुळशीबाग पण एक चांगला ऑप्शन आहे, तर तुम्ही तो ऑप्शन चूज करू शकता. इथे पण अगेन सेम डील होती, थ्री हंड्रेडमध्ये दोन कुर्तीज. सगळीकडे वाव, हे जे घागराज होते मला खूप जास्त आवडलेले. आणि तुम्ही बघू शकाल की वन वन हंड्रेड रुपीजमध्ये ते चोकर्स होते अवेलेबल छोटे छोटे. खूप जास्त गर्दी होती, माझा टाईम जरा रॉंग झाला. तुम्ही बघू शकता इथे फॉर्मल वगैरे शर्ट्स पण अवेलेबल होते. तुम्ही ब इथे तुम्हाला three hundred, three fifty, to फिफ्टीमध्ये पूर्ण कुर्ता सेट मिळून जाईल. खूप जास्त व्हरायटीज त्यांच्याकडे अवेलेबल होती कुर्ता. इथे सगळे बांगड्यांचे ऑप्शन्स अवेलेबल होते. गर्दी खूप असल्यामुळे मला इथे जागा ज्योती पण अवेलेबल होती आणि यस, मी त्यामधून ही एक ज्योती घेतली आहे वन एटी रुपयाला. त्याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी वगैरे खूप छान आहे आणि बार्गेनिंग करून वन एटी रुपीजमध्ये डिटेलिंग तुम्ही बघू शकाल. आणि ही जो हार आहे तो वन फिफ्टीमध्ये घेतला आहे. तर yes, that's it from my side. Please like, share and subscribe to my channel.